मनापासून आभार मोरया प्रतिष्ठानतर्फे. ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोजदादा शिंदे.
इकडे बघू ना दादा, या साईडला.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि दादांचं खूप खूप अभिनंदन. आणि तसंच आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी दोन शब्द बोलावे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. दादा प्लीज.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोरया प्रतिष्ठानच्या वतीने आज कामगार दिनानिमित्त, एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त सत्यनारायण महाराजांच्या पूजेचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मनापासून आभार आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. मी सत्यनारायण महाराजांना पाया पडत असतानाही सांगितलं की आपल्या चाळीतील सर्व लोकांना सुख, समृद्धी आणि ऐश्वर आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना केलेली तुमच्यासाठी. मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा देखील हीच प्रार्थना केली होती आणि मला असं वाटतं या संपूर्ण काळामध्ये मोरया प्रतिष्ठान आपल्यासाठी नेहमी रात्रंदिवस झटतोय. मग तो पाण्याचा प्रश्न असू दे, लाईटीचा असू दे, घरी एखादं दुःख झालं असेल, सुख झालं असेल, आनंदाचा कार्यक्रम असेल, सर्व कार्यक्रमामध्ये मोरयाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी तुमच्याबरोबर जातीने असं हजर असतात. माझं कोणतरी आहे अशी भावना तुमच्या मनामध्ये आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. कारण का एवढी मंडळं आहेत पण मोरयासारखं मंडळ हे फार जुनं मंडळ आहे आपलं आणि ते या ठिकाणी या चाळीतली सर्व मंडळी माझी भाऊ बहीण माझी आई अशा प्रकारच्या नात्यामध्ये गुरफटलेली आहेत आणि ते नातं शेवटच्या क्षणापर्यंत टिकवण्याचं काम या माध्यमातून सर्व पदाधिकारी करतात. मी नाव ह्याच्यासाठी घेत नाही कारण का फार मोठं मंडळ आहे, एकाचं नाव राहिलं तर माझ्यावर नाराज होते. मी आज या ठिकाणी आल्यानंतर मला चांगलंच वाटलं. नेहमीच माझ्याकडे काही ना काहीतरी या ठिकाणी आपली सर्वांची कामं घेऊन माझ्याकडून करून घेतात, त्याचा देखील आनंद आहे मला. मी जास्त बोलत नाही, आज बऱ्याचशा पूजा आहेत, परंतु आपल्याला सर्वांना एकदा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपण मला बोलवलं, सन्मान केला आणि आपण ज्या प्रकारे काम करतात नागरिकांची, लोकांची समस्या सोडवतात त्याच्यासाठी मी सक्षम आहे. अजून एक महत्त्वाचा विषय जो सर्वांना माहीत आहे किंवा मला माहीत नाही, मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा मी काँग्रेस पक्षामध्ये होतो. आता मी आलोय तुमच्या समोर तेव्हा शिवसेनेमध्ये आहेत. आपले अध्यक्ष, आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे साहेब आहेत. आणि जेव्हा त्यांनी सर्वसामान्य महिलांसाठी लाडकी बहीण योजना चालू केली त्यावेळेला मी प्रेरित झालो त्यांच्या या कामाने. अडीच वर्षामध्ये जवळजवळ वीस वर्षाचं काम त्या माणसाने केलं. आणि म्हणून किती दिवस किती वर्ष त्यांना विरोध करायचा, त्यापेक्षा त्यांनी मला सांगितले की आपण हातात हात घेऊन काम करू. आणि मग एकमताने आम्ही त्या मी त्या ठिकाणी प्रवेश केला. आणि आज त्यांनी मला तीन मीरा भाईंदर, ठाणे आणि नवी मुंबई याची जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यामुळे महानगरपालिकेमध्ये देखील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी गुरुवारी आणि आनंद दिघेंचा आनंद आश्रम त्या ठिकाणी मंगळवारी आम्ही त्या ठिकाणी बसतो. कुठली समस्या असली तर तुम्हाला तिकडे यायची गरज नाही, कारण का तुम्ही घरचे आहात, तर त्या समस्या आपण नक्की या ठिकाणी सोडू. आणि मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.